ट्रान्सफॉर्मर देतेय का कोणी ट्रान्सफॉर्मर? या आपली दुनियादारीच्या बातमीने सायगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या संघर्षाला शब्द मिळाले आणि अखेर दोन वर्षांच्या प्रतीक्षेनंतर त्यांच्या मागणीला न्याय मिळालाय. चला पाहूया हा विशेष रिपोर्ट. सायगावमधील ढाणगाई ट्रान्सफॉर्मर क्रमांक दोनची तातडीने दुरुस्ती करण्यात आली आहे. शंभर के व्ही ए क्षमतेचा हा ट्रान्सफॉर्मर महावितरण विभागाच्या पथकाने नव्याने वायरिंग, फ्यूज पेटी आणि कनेक्टर्स बसवून पुन्हा कार्यान्वित केला. ढाणगाई ट्रान्सफॉर्मरची संपूर्ण दुरुस्ती केली आहे. सर्व सुटे भाग नव्याने बसविले गेले असल्याचे महावितरणाचे अभियंता रवींद्र पाटील यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे व तांत्रिक गरज लक्षात घेऊन नेमदरी वस्तीला नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्यात आला आहे. लवकरच त्याची उभारणी केली जाईल, असे आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी दिले. तर तालुक्यातील सर्व ट्रान्सफॉर्मर, वाहिन्या व फ्यूज बॉक्स यांची गुणवत्ता आणि सुरक्षा दृष्टीने तपासणी व्हावी. शेतकऱ्यांनी मंजूर भारापेक्षा अधिक वीज वापरू नये व सर्व जोडण्या अधिकृत करून घ्याव्यात, असे आवाहन शेतकरी कर्जमुक्ती अभियानाचे संयोजक भागवतराव सोनवणे यांनी केले. आता सायगाव परिसरातील वीज पुरवठा अधिक सुरक्षित, कार्यक्षम होणार आहे. शेतकऱ्यांच्या दीर्घ प्रतीक्षेला यश मिळाल्याने परिसरात समाधानाचे वातावरण आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, येवला.